गंगातरङ्गकमनीय जटाकलापम् गौरी निरन्तर विभूषित वामभागम् नारायण प्रियमनङ्ग मदापहारम्.
ॐ नमः शिवाय. जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गले विलम्बिलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः. हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आवे शरणम ते हारे. ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगनयन छावे माथे चंद्र विराज. ॐ नमः.
गङ्गातरङ्गकमनीय जटाकलापम् गौरी निरन्तर विभूषित वामभागम् नारायण प्रियमनङ्ग मद.
आज ओतूर येथे तिसरा सोमवार श्रावणी सोमवार निमित्त माझी अगदी जिवलग मैत्रीण या ठिकाणी सकाळी सकाळी दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. खूप भाविकांची गर्दी आहे. आपण त्यांच्या मुखातून या श्रावणी सोमवार निमित्त महात्म्य ऐकूया.
आला श्रावण श्रावण खेळ ऊन पावसाचा, आला श्रावण श्रावण खेळ ऊन पावसाचा, सजली ओतूर नगरी, सजली ओतूर नगरी, उत्सव कपर्दिकेश्वराचा. आज तिसऱ्या सोमवार निमित्त कपर्दिकेश्वराचं दर्शन झालं, खूप आनंद झाला आणि विशेष म्हणजे मैत्रिणीही भेटल्या, याचाही विशेष आनंद झाला. कपर्दिकेश्वर पंचक्रोशीमध्ये तांदळाच्या पिंडीसाठी प्रसिद्ध आहे. पंचक्रोशीच नाही तर खूप लांबून लांबून या ठिकाणी यात्रेकरू येतात. हे एक जागृत देवस्थान मानलं जातं.
स्वराली आवटी या भावी भक्तांनी 101 रुपयाची देणगी दिली. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. खूप सुंदर माहिती भाविकांना आपण या ठिकाणी दिलीत. त्यांच्या समेत माझ्या काही मैत्रिणी पण आहेत, त्यांनी पण कपर्दिकेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप भाविकांची गर्दी आहे. महाप्रसाद या ठिकाणी आहे.
भाविकांना या ठिकाणी महाप्रसादाचं रोज पहाटेपासून 5 वाजल्यापासनं या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप होत असतं. अगदी मनोभावे सर्वजण या ठिकाणी दर्शन घेतात.
देतात ते. जरा इकडे बघा, तिकडे बघा, धरा ना जरा. बोला पेढा, बोला भारी पेढा.
हा, धन्यवाद. तुमचं प्रसादाचं दुकान आहे, कशी गर्दी आहे भाविकांची?
गर्दी भरपूर.
हो ना?
हा.
तर किती वाजता सकाळी लावताय दुकान?
सकाळी 4ला लावतो दुकान.
हो का? अरे वा, छान, मस्त. धन्यवाद. दादा, कुठलं दुकान आहे?
ओतूर.
ओतूरचं. कशी आहे भाविकांची गर्दी?
गर्दी भरपूर आहे.
भरपूर आहे ना? हा, दर सोमवारी असतं दुकान ना? अच्छा अच्छा, बरं आहे, चांगलं आहे.
आलं पाहिजे बरं का, आलं पाहिजे.
येणार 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 येणार.
हा.
पेडा बिंदास न्या, डोळं दाखवून न्या. बेलापूरचा पेढा आहे, बेलापूरचा पेढा.
श्री कपर्दिकेश्वर देव धर्म संस्थेच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. भाविकांना
गंगातरंग कमनीय जटाकलापं गौरी निरंतर विभूषित वामभागं नारायण प्रियमनंग मदापहारम.
प्लास्टिकच्या फुलांचे हार या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. अगदी सुंदर असं दुकान सजवलेलं आहे. मण्यांच्या हार आहेत, महिला खरेदी करत आहेत. या ठिकाणी फायबरचं एक दुकान आहे. लाकडी पाट, पोळपाट, बांगड्यांचं पण एक दुकान आहे या ठिकाणी. विविध प्रकारची दुकानं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. खेळण्यांचं पण एक छानसं दुकान आहे. पहा किती खेळणी लटकवलेली आहेत. कोणतीही वस्तू घ्या, 100 रुपये. अगदी सुंदर हे दुकान सजवलेलं आहे. आकाशगंगा पाळणा, सगळ्यात मोठा पाळणा या ठिकाणी हा आहे. विविध खेळांचे प्रकार या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. सकाळची वेळ असल्यामुळं या ठिकाणी पाळण्यांच्या तिथं गर्दी थोडी कमी आहे. हार, तोरणं या ठिकाणी दिसत आहेत. पहा किती सुंदर या ठिकाणी आपल्याला यात्रेमध्ये हे दृश्य दिसत आहे. थाळी खेळ असाही या ठिकाणी आपल्याला खाऊचं दुकान आहे, शेव रेवडी आहे. पर्सचं एक छानसं दुकान आहे. पहा कोणतीही पर्स घ्या त्या ठिकाणी 100 रुपये त्याची किंमत आहे. अजून दुकानं सगळी उघडलेली नाही आहेत, पण बऱ्या प्रमाणात आहेत. दुकानंही उघडलेली आहेत, सजवलेली पण आहेत, भाविक पण आहेत. दर्शनालाही पण खूप गर्दी त्या ठिकाणी आपल्याला दिसून आलेली आहे. काही पास घेऊन लवकर दर्शन घ्यावं म्हणून त्या ठिकाणी पास काढून दर्शन घेत होते.
कानातलं, गळ्यातलं, हार असंही हे दुकान इथं सजलेलं आहे. काही आपल्याला घरगुती ज्या वस्तू आपण वापरतो त्या सुद्धा या ठिकाणी आहेत. फायबरचं एक दुकान आहे, चमचे वरती लटकवलेले आहेत, थाळ्या आहेत, डिश आहेत, वाट्या आहेत. खूप छान असं दुकान या ठिकाणी त्यांनी सजवलेलं आहे. गिराईक आकर्षित करण्यासाठी अशी दुकानं सजवावीच लागतात. या ठिकाणी पण पहा तुम्ही, कानातलं, गळ्यातलं, कानातल्याचं एक स्पेशल या ठिकाणी दुकान आहे. सगळ्या बाजूने आपल्याला ते कानातले दिसत आहेत. कोणत्याही प्रकारचं कानातलं घ्या, 40 रुपये त्या ठिकाणी किंमत आहे. भाविकांची गर्दी चालूच आहे. जिवलग मैत्रिणी, गुरु शिष्य या ठिकाणी भेटलेले आहेत. एक विश्वकर्मा मंदिर आहे, त्याच्या समोरही एक सुंदर असं मग विकण्याचं काम, कप विकण्याचं काम चालू आहे. या मैत्रिणी यात्रेमध्ये आलेले आहेत, दर्शन घेतलेलं आहे आणि पुन्हा परतीला निघालेले आहेत. ही माझी एक जिवलग मैत्रीण आहे, शोभा गवांदे म्हणून, शीतल जगताप या ठिकाणी आहे.